महाविद्यालयातील राज्यशास्त्र विभागाच्या वतीनं आपण एक छोटंखानी व्याख्यान आपल्याच महाविद्यालयाचा माजी विद्यार्थी साहिल संजय तडवी याचा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. मला सांगताना विशेष आनंद होतो की साहिल ज्यावेळेला 2023च्या बॅचला आपल्या महाविद्यालयात होता, त्यावेळेला 80.92% त्याला या ठिकाणी मार्क्स मिळाले होते. आपण एकदा त्याचा टाळ्या वाजवून स्वागत करूया. आणि दुसरी विशेष आनंदाची बातमी म्हणजे आत्ताच नेट एक्झामचा जो रिझल्ट डिक्लेअर झाला, त्यामध्ये साहिलने यश मिळवलं, तो क्वालिफाय झालेला आहे आणि म्हणून आपण एकदा त्याचं टाळ्या वाजवून पुन्हा स्वागत करूया. मी साहिलला अशी विनंती करतो की त्याने हे जे सगळे आपले विद्यार्थी विद्यार्थिनी आहेत यांच्या समोर जीवनात यशस्वी होण्याच्या वाटा या विषयावर आपलं मनोगत व्यक्त करावं. साहिल.
सर्वप्रथम धन्यवाद नेवे सरांचे खूप खूप आभार, ज्यांनी मला बोलण्याची इथं संधी दिली. मी 2020च्या बॅचचा विद्यार्थी आहे. साहिल संजय तडवी माझं नाव. माझा विषय राज्यशास्त्र हा होता. सरांच्या अंडर गायडन्समध्येच मी माझं 3 वर्षांचं ग्रॅज्युएशन पूर्ण केलं होतं. आणि विद्यालयात पहिल्यांदा ज्या दिवशी मी ॲडमिशन घ्यायला आलो होतो त्यावेळेस कोरोना सुरू असल्या कारणामुळे नेवे सरांनी मला फोन केला होता कॉलेजला ये म्हणून, ॲडमिशन सुरू झालं तसं म्हणून. आणि जोपर्यंत ॲडमिशन माझं झालं नाही तोपर्यंत नेवे सर माझ्यासोबत त्या खिडकीजवळ उभे होते माझं ॲडमिशन होईपर्यंत आणि सगळे डॉक्युमेंट सबमिट करेपर्यंत. ती गोष्ट सांगते मला की सर किती हंबल नेचरचे आहेत. आणि असं नाही आहे की बोलायला फक्त की सर हंबल आहेत म्हणून. थ्रू आउट the 3 वर्ष सरांनी एकदम चांगल्या प्रकारे हेल्प केली होती. म्हणजे इंटरनल असो किंवा कोणत्याही गोष्टीच्या बाबतीत डाऊट्स असले त्यावेळेस वाटतं सर एक्झामचे कोऑर्डिनेटर होते, ऑनलाईन एक्झाम होतं सर वाटतं त्यावेळेस, तर सरांनी एकदम चांगल्या प्रकारे मॅनेज करायचे. आणि इंटरनलच्या वेळेस आणि प्रत्येक गोष्टीच्या वेळेस पण सर मार्गदर्शन करत असायचे. लॉकडाऊनमध्ये असताना सरांनी आमचे झूम मीटिंगद्वारे लेक्चर घेतले होते राज्यशास्त्र विभागाच्या तर्फे. आणि बाकी मग सरांनी अशी हेल्प केली थर्ड इयरला येता येता की मोटिवेट केलं होतं. आता जसा आता कार्यक्रम झालेला आहे तसाच कार्यक्रम आमच्या वेळेस पण झालेला होता सरांनी. सरांना त्यावेळेस मी नेटबद्दल विचारलं होतं आणि विद्यापीठात युनिव्हर्सिटीच्या ॲडमिशन प्रोसेसबद्दल विचारलं होतं. आणि सरांनी तिथं पण सांगितलं होतं मला की तिथे ॲडमिशनची प्रोसिजर आहे म्हणून, असं माझे मित्र आहेत वगैरे, मग त्यांच्याशी माझी ओळख पण करून दिली होती सरांनी. आणि इव्हन स्पेसिफिकली आपल्या डिपार्टमेंटचं, पॉलिटिकल सायन्स डिपार्टमेंटचं म्हटलं गेलं म्हणजे मोस्ट कोऑपरेटिव्ह डिपार्टमेंट मला कॉलेजमधला वाटतो. कारण की सर जे करतात एकदम सगळ्यांना खुले एकदम सांगून करतात एकदम प्रत्येक गोष्ट आणि एकदम निर्मळ मनाने हेल्प करतात प्रत्येकाची. आताच वाटतं सर लास्ट इयर काही मुलांना फीज, म्हणजे माझ्या ऐकण्यात आलं होतं, सांगवीचे विद्यार्थी होते ते, त्यांना फीज भरण्यासाठी पैसे नव्हते तर सरांनी 3 विद्यार्थ्यांची फीज भरली होती. आणि हे दाखवतं सरांचं किती सोजवळ व्यक्तिमत्व आहे एकदम आणि निर्मळ मनाचे आहेत सर. आणि या गोष्टी असं नाहीये सर एकदम इनडायरेक्टली डायरेक्टली तुम्हाला हेल्प करत असतात, फक्त तुम्हाला गोष्टी ओळखायच्या असतात.
आणि राहिली गोष्ट आपल्या आजच्या टॉपिकची, तर मी तुम्हाला सांगू इच्छितो की कसं आहे, अभ्यासामध्ये कॉन्स्टंट राहा, कन्सिस्टन्सी अभ्यास करा. आपण काय करतो की आज अभ्यास केला, उद्या सोडून देतो, परवा सोडून देतो. मला माहिती आहे मुलींना रिस्पॉन्सिबिलिटी असतात, घरची कामं असतात वगैरे, पण अभ्यासाकडे पण लक्ष द्यायला पाहिजे मुलांनी थोडंफार, कारण की नंतर मग आपल्याला प्रश्न हाच पडतो ग्रॅज्युएशन झाल्यावर की आता काय करायचं, माझे दोन विषय बॅक राहिले वगैरे म्हणून असं. तर आपल्याला जर सक्सेसफुल व्हायचं असेल किंवा आपल्याला जर बाकीच्या गोष्टी आत्मसात करायच्या असतील आपल्या जीवनामध्ये, तर आपल्याला सर्वांना आहे ना सातत्याने अभ्यास करणं फार गरजेचं आहे, जे की आपल्याला सगळे प्राध्यापक सर सांगतच असतात कॉलेजमध्ये. आणि सांगायची गोष्ट नाहीये, असं प्रत्येकाला माहिती असतं की अभ्यास करायचा म्हणून, पण कोणी करत नाही, म्हणजे सुरुवातच करत नाही कोणी. आपण पेपर आला की अभ्यास करतो किंवा एक्झाम हॉलमध्ये म्हणजे एकदम घाबरतो, तर ते व्हायला नको म्हणून आपण पहिलेपासून अभ्यास करा. BA हे ग्रॅज्युएशन म्हणजे असं नाहीये की साधं वगैरे साधारण आहे म्हणून. BAचं ग्रॅज्युएशन एकदम छान असतं व आपल्याला भरपूर अपॉर्च्युनिटी असतात. सर माझं सिलेक्शन नीती आयोगच्या अपॉर्च्युनिटीमध्ये पण झालं होतं, जी दिल्लीला असते, आणि पण मी गेलो नव्हतो तिथं लास्ट टाइम, आणि आता परत मी अप्लाय केला, आता बघू जर सिलेक्शन होईल तर. पण तुम्हाला जर असं काही करायचं असेल तर मग तुम्हाला पहिलेपासून अभ्यास करावा लागेल. मला ज्या गोष्टी करायच्या होत्या त्याचा मी एक वर्ष, सगळेजण म्हणतात मी नेट पास झालो, मी नेटचा अभ्यास 3 महिन्याआधी सुरुवात केली होती. म्हणजे असं नाही की फॉर्म निघाला आणि अभ्यासाला सुरुवात करतो आपण, असं नव्हतं. मी नेटचा अभ्यास प्रॉपर केला होता, पण एक्झामच्या दिवशी मी आजारी होतो भरपूर आणि मग मला वाटलं नव्हतं की मी पास होईल पेपर म्हणून, पण होपफुली मी पेपर पास झालो, क्वालिफाय करू शकलो. आणि ज्या प्रकारे आपल्या कॉलेजचं वातावरण आहे, जे की फार चांगलं वातावरण आहे आणि एकदम कंड्युसिव्ह एन्व्हायरमेंट आहे. आताच मी DS Patil सरांशी बोलत होतो, सर एकदम म्हणजे कोऑपरेटिव्ह असं फील होत नाही आपल्याला की आपण एकदम एलियन लोकांशी बोलतोय म्हणून, असं एकदम कोऑपरेटिव्ह लोक आहेत आपले एकदम सर, आणि एन्व्हायरमेंट एकदम कंपल्सरी एकदम छान करून देतात sir. Even KS Patil sir मॅथ्सचे वगैरे सगळे, म्हणजे असं नाहीये की एकच फॅकल्टीचे सर आहेत, सगळे सर डायरेक्टली आणि इनडायरेक्टली आपल्या यशाची कामना करत असतात व आपल्याला एकदम चांगल्या मार्गाने पुढे ढकलत असतात. आणि या गोष्टींमध्ये आपल्याला एकच शिकायचं असतं की आपण अभ्यासावर फोकस केला पाहिजे. सर भरपूर हेल्पफुल आहेत. हे बघा, राज्यशास्त्र विभागाचे पुस्तके इथे पडलेले. सर विद्यार्थ्यांनी अभ्यास करावा म्हणून स्वतःच्या पैशांनी पुस्तके घेऊन विद्यार्थ्यांना वाटतात. आणि इव्हन आमच्या first year, second year, third इयरला सर स्वतःहून द्यायचे पुस्तकं. म्हणजे किती ग्रेटनेस आहे, समोरचा माणूस आपल्याला सांगतोय की यार तुम्ही अभ्यास करा, मी तुम्हाला पुस्तकं वाटतोय स्वतः. म्हणजे की याच गोष्टी आहेत, छोट्या छोट्या गोष्टी ज्या आपण एफर्ट्स ओळखायला पाहिजे सरांचे. आणि आतापासूनच सर पहिलेपासूनच एकदम ऍक्टिव्हली पार्टिसिपेट करताय भरपूर. मी वाटतं आपल्या कॉलेजच्या वेबसाईटवर सर तुमचे 2008चे फोटो बघितले, त्यावेळेस कॉलेजला एवढं इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट नव्हती, पण सर एकदम ऍक्टिव्ह पार्टिसिपेशन देतात आणि विद्यार्थ्यांनीही ते ऍक्टिव्ह पार्टिसिपेशन घ्यायला पाहिजे प्रत्येक गोष्टीमध्ये. आणि कसं आहे, तुम्ही जमलेत, एकदम फॉर्मल टॉक नाही आपली काही, तुम्ही अभ्यासाकडे लक्ष द्या एकदम प्रॉपर गोष्टींमध्ये. मी बघतो कॉलेजचे मुलं आहेत, आपण अभ्यास वगैरे करतो पण इतकं नाही करत.
ग्रॅज्युएशन पास होणे एक वेगळी गोष्ट आहे आणि स्पर्धा परीक्षा किंवा काहीतरी करून दाखवणं किंवा नोकरी मिळवणं हे फार अवघड झालेलं आहे थोडंसं. तर त्यासाठी आपण अभ्यास केला पाहिजे. त्यासाठी आपल्याकडे लायब्ररी आहे, कॉलेजचं वातावरण आहे, तर चांगला फायदा घ्या. माझे 2 वर्ष सुरुवातीचे कोरोनामध्ये गेले कॉलेजला आपल्या, आणि कोरोना असल्या कारणामुळे एक्झाम ऑनलाईन व्हायची, मग कॉलेजला येणं शक्य नव्हतं. थर्ड इयरला कॉलेजला आलो. बाकी आमचा टाइम पिरियड मिस झाला थोडा 2020च्या बॅचचा थोडासा, पण आता तुमच्याकडे एकदम फुल अपॉर्च्युनिटी आहे. तुम्ही त्या अपॉर्च्युनिटीला एकदम ग्रॅप करा आणि चांगल्या प्रकारे यशाचे शिखर गाठा. धन्यवाद.
धन्यवाद.